नगर परिषदेची निवडणूक कार्यकर्त्यांची, पण त्यानिमित्तानं राज्यातील मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. नेत्यांनी सभांचा धडाका लावला असून वेगवेगळ्या मुद्द्यांची पेरणी करत ते मतांचा जोगवा मागतायत. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आपापल्या पक्षाच्या प्रचार मोहिमेचं नेतृत्व करतायत. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे प्रत्यक्ष प्रचारात नाहीत, मात्र त्यांच्या पक्षाचे काही नेते हे सभा घेतायत. त्यात अंबादास दानवेंचाही सहभाग आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा राज्यभर सभा घेतायत. काँग्रेस, भाजपचे अन्य बडे नेते हे आपापल्या जिल्ह्यातील प्रचाराची धुरा सांभाळत असून आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा सहभाग घेतायत. महायुती किंवा महाविकास आघाडी सगळ्याच जागांवर एकत्रित लढत असल्याचं चित्र नाहीये. कुठे एकत्र तर कुठे एकमेकांच्या विरोधात ते लढतायत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत या निवडणुकीत टोकाची टीका प्रचारात कमी दिसतीये. बिघाडीचा फटका तीनही पक्षांना बसेल असं सांगितलं जात आहे. बऱ्याच नगर परिषदांमध्ये महायुतीतील बिघाडीचा फटका तीनही पक्षांना बसेल असं मानलं जात आहे. सिंधुदुर्ग भाजप विरुद्ध शिवसेना असा कलगीतुरा रंगला असून त्याचे पडसाद राज्याच्या अन्य भागातही उमटण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेनं अनेक ठिकाणी भाजपा विरोधात तर भाजपने शिंदे सेना विरोधात मोर्चे बांधणी केल्याचंही चित्र आहे. या दोन पक्षांमध्ये ठिकठिकाणी असलेल्या कटुतेचं निकालानंतर काय होईल, महायुती सरकारवर त्याचा दुष्परिणाम होणार नाही ना, याचीही राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. महायुतीच्या सभांना खरं तर लाडक्या बहिणींचा चांगला प्रतिसाद मिळतोय. विधानसभा निवडणुकीच्या निकालाची पुनरावृत्ती नगर परिषदांमध्येही आपल्याला दिसेल. ट्रिपल इंजिन सरकारला मतदार पसंती देतील असं भाजपचे नेते सांगतायत. इतर पक्षांच्या तुलनेत कार्यकर्त्यांची मजबूत फळी हे भाजपचं वैशिष्ट्य याही निवडणुकीत दिसतंय. फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांची महायुती ही तीन सरकारची उपलब्धी, केंद्र सरकारनं लाडक्या शहरांच्या विकासासाठी केलेली कामं आणि दिलेला निधी तसंच भविष्यातील योजना यावर प्रचारात फोकस करतायत. त्यांच्या सभांना महिलांचा प्रतिसाद अधिक असल्याचं तिन्ही सभांच्या तिन्ही पक्षांचे नेते सांगतायत. लाडकी बहीण योजना कधीही बंद केली जाणार नाही अशी ग्वाही हे तिघेही सभांमधून देत आहेत. काँग्रेसनं बऱ्याच ठिकाणी स्वबळाचा प्रयोग केलाय. गेली अनेक वर्ष आघाडीमध्ये राहून पंजा आक्रसलाय. आता तो प्रत्येक ठिकाणी गेला पाहिजे असं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं मत आहे आणि त्या दृष्टीनं काँग्रेसची रणनीती आखली जातीये. महायुती सरकारचं अपयश, सत्ता पक्षाची निवडणुकीतील दादागिरी, पैशांचा गैरवापर आणि मत चोरी या मुद्द्यांवर ते टीका करतायत. हा प्रयोग कितपत यशस्वी झाला यावर निकालानंतरच शिक्कामोर्तब होईल.
भाजपा, शिंदेसेना आणि अजित पवार गट यांचा थेट मुकाबला काँग्रेसशी असल्याचं चित्र आहे. काँग्रेस संपली असं मानणाऱ्यांना निवडणूक निकालात उत्तर मिळेल. नगरसेवकांची आमची संख्या खूप मोठी असेल असं काँग्रेसचे नेते सांगतायत. काँग्रेसनं 151 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंजावर उभे केले आहेत. नगरसेवक पदासाठी 3000 उमेदवार उभे केले आहेत आणि विदर्भात सर्वाधिक यशाची काँग्रेसला अपेक्षा आहे. सर्वच पक्षांनी युती आणि आघाडी करण्याचे अधिकार स्थानिक पातळीवर दिल्यानं प्रत्येक शहरातील राजकीय चित्र वेगळं आहे. मेरा गाव मेरा देश अशा पद्धतीनं प्रत्येक शहरातील राजकीय परिस्थिती वेगळी दिसतीये. त्यामुळं विधानसभा निवडणुकीप्रमाणे नगर परिषद निवडणुकीच्या निकालाचा अंदाज एकत्रितपणे करणे कठीण जात आहे. त्यामुळं या येत्या निवडणुकांमध्ये जनतेच्या मतांनी कुणाचं पारडं जड होतंय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Lokmat.com.